स्वर्गीय संपतराव देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त कुस्ती मैदानात अनेक रोमांचक कुस्त्या. आशिया खंडातील सर्वात मोठ्या टेंभू उपसा जलसिंचन योजनेचे शिल्पकार, डोंगराई उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय आमदार संपतराव अण्णा देशमुख यांच्या अठ्ठावीसाव्या पुण्यतिथीनिमित्त पहिले महाराष्ट्र केसरी पैलवान दिनकर दह्यारी कुस्ती आखाडा संकल्प सिद्ध प्रेरणास्थळ शिवाजीनगर कडेगाव इथे विश्वसंग्राम फाउंडेशन पलूस कडेगाव यांच्या वतीने आयोजित प्रथम क्रमांकाच्या सात लाखांच्या कुस्तीमध्ये महेंद्र गायकवाड विरुद्ध मिर्झा इराणी कुस्ती तब्बल पाऊण तासानंतर बरोबरीत सोडवण्यात आली. या कुस्तीला पंच म्हणून खासदार संजय काका पाटील व संग्रामभाऊ देशमुख यांनी काम पाहिले. दुसऱ्या क्रमांकाची कुस्तीत हर्षद सदगीरने दीना कुमारला चितपट केले. जॉर्जियाच्या टेडोने दादा शेळकेला चितपट केले. गणेश कुंकलेवर सुदर्शन खोतकर विजयी. संदीप मोठे, तुषार दुबे कुस्ती बरोबरीत. संग्राम पाटील व प्रशांत शिंदे विजयी. या प्रमुख लढती बरोबर मैदानामध्ये जवळपास बहात्तर मोठ्या कुस्त्यांसह दोनशे चटकदार कुस्त्या संपन्न झाल्या. निवेदक म्हणून सांगलीचे ज्योतिराम वझे यांनी काम पाहिले. स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख अण्णांच्या विचाराने प्रेरित होऊन संग्रामभाऊ देशमुख यांच्या कुटुंबियांनी नेहमीच आपल्या परिसरातील तरुणांना क्रीडा प्रकाराचे प्रोत्साहन दिलेले आहे. याच बाबींचा आदर्श घेऊन विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज संग्राम देशमुख यांनी स्वर्गीय आमदार संपतरावजी देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त क्रीडा प्रकारातील लाल मातीतील रांगडा खेळाचा हा अनोखा उपक्रम आयोजित करून तरुणांच्या कला क्रीडा गुणांना वाव देण्याचा अनोखा उपक्रम यामधून राबवला. यावेळी या कुस्ती मैदानात विश्वसंग्राम फाउंडेशनचे सर्व संचालक, पदाधिकारी, जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील ग्रामस्थ व परिसरातील कुस्ती शौकीन उपस्थित होते. कडेगाव प्रतिनिधी, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.